तुम्ही बऱ्याच प्रकारचे पराठे घरी बनवून खाल्ले असतील, पण हा बहुगुणी पराठा क्वचितच कोणी बनवला असेल किंवा खाल्ला असेल, जो आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त आहे आणि आमच्याकडे ह्या हफ्त्यामध्ये 2 ते 3 वेळा तरी बनतोच. चविष्ट आणि फायदेशीर. ह्याचे काय काय फायदे आहेत ते आपण रेसिपी बनवता बनवता जाणून घेऊया. तर यासाठी आपल्याला लागणारं साहित्य जे आहे, इथे मी 2 शेगल्याचे शेंगा घेतले आहेत. तुम्ही पाव किलो शेंगा इथे वापरू शकतात. तर शेंगा हे कवळ्या बघून घ्या, जून असतील तर ते चवीला चांगले लागत नाहीत आणि चव घेऊन बघा, कारण का बऱ्याच वेळेला शेंगा ज्या असतात ते कडवट असतात, तर त्यामुळे घेताना हे सगळं चेक करूनच घ्या. त्याच्या अशा बारीक फोडी करून आपल्याला कुकरमध्ये टाकायचं आहे स्वच्छ धुवून आणि आपल्याला अर्धा पेला ह्यात पाणी टाकायचं आहे आणि पाणी टाकल्यानंतर आपल्याला हाय फ्लेमवरती 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. या शेंगांमध्ये भरपूर प्रमाणात protein, amino acid, calcium, fibre असे घटक आहेत जे आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असतात. तर एकदा हे शिजल्यानंतर आपल्याला गाळणीच्या साहाय्याने हे सगळ्या शेंगा काढून घ्यायच्या आहेत आणि इथे 2 प्रकारे तुम्ही ह्याचा पल्प काढू शकतात. एक तर मी ते मॅश केलेला आहे डायरेक्टली आणि फोकच्या साहाय्याने ते सगळं पूर्ण त्याचा रस सालासकट आणि त्याचा पल्प काढून घेतलेला आहे. असं जर तुम्हाला करायचं नसेल तर चमच्याच्या साहाय्याने पण तुम्ही तो पल्प काढून बाजूला करू शकतात. तुम्हाला जे सोयीस्कर वाटतं त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर इथे मी मॅशरने पहिलं मॅश करून घेतलेलं आहे आणि फोकच्या साहाय्याने हळूवारपणे हे सगळं त्याचा जे वरचं पल्प असतो तो काढून घेतलेला आहे. हे काढताना तुम्हाला जाणवेल की खाली पूर्ण गाळणीला तो पल्प लागलेला असतो, तो काढून घ्यायचा आहे पाण्यासकट. आता इथे आपण समजून घेऊया ह्याचे फायदे कोणकोणते आहेत. ज्यांना केस गळतीचा प्रॉब्लेम आहे त्यांच्यासाठी उपयुक्त आहे. हिमोग्लोबिनची पातळी सुधारते ह्यानी, ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहते. ज्यांना सांधेदुखीचा त्रास आहे त्यांच्यासाठी पण खूप फायदेशीर आहे. आणि जे डाएट करतायत, वजन कमी करण्यासाठी जे हे रस किंवा ह्याचा जो पाला असतो तो खूप फायदेशीर आहे. तर ह्या पल्पमध्ये यामध्ये आपण एक एक मसाले टाकूया. आधी आपण अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, त्यावरती आपण एक मोठा चमचा धणापूड टाकलेली आहे. ती टाकल्यानंतर एक छोटा चमचा लाल तिखट टाकायचा आहे. ते टाकल्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि त्यावरती आपल्याला ठेचा टाकायचा आहे. 3-4 लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि 1 ते 2 हिरव्या मिरचीचा ठेचा करून बारीक वाटून टाकायचा आहे. त्यावरती 1 चमचा आपण ओवा टाकलेला आहे. तो टाकल्यानंतर आपल्याला सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. छान एकजीव झालं की त्यामध्ये आपल्याला कणिक वापरायचं आहे. कणिक आता इथे आपल्याला जेवढं ह्या पाण्यामध्ये मावेल तेवढंच टाकायचं आहे. यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे. ते शेंगाचं पाणी आलं आहे, त्या पाण्यामध्ये जेवढं मावेल कणिक तेवढं आपल्याला टाकून हे व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे, जसं आपण चपातीला मळतो त्याप्रमाणे. यामध्ये जास्त चव वाढवण्यासाठी तुम्ही 2 चमचे बेसनही टाकू शकतात. तर हे आपण छान असं मळून घ्यायचं आहे. हे पहा, एवढी कन्सिस्टन्सी असेल. तर आपण हे छान मळल्यानंतर थोडंसं तेल लावून साईडला ठेवून देऊया. नंतर आपण लाटायला सुरुवात करूया. तर त्याची छोटे छोटे गोळे करूया, मोठे करू नका, मीडियम साईजचे पुरेसे असतात. तर एक गोळा छान बनवून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला बारीक चिरून एक कोथिंबीर ठेवून द्यायची आहे साईडला. तर गोळा बनवल्यानंतर त्याच्यावरती कोथिंबीर टाकायची आहे छान ह्या पद्धतीने आणि वरतून आपल्याला सफेद तीळ टाकायचे आहेत. हे तीळ मी अनपॉलिश्ड घेतलेले आहेत. आता पावसाळा सुरू होत आहे, त्यामुळे हे उष्ण असतात, तर आपल्या शरीराला नक्कीच फायदा देतील. तर आपण हळुवारपणे हे लाटून घ्यायचं आहे. इथे मी सुरुवातीला पीठ नाही वापरलेलं आहे लाटताना. जर जास्त चिटकत असतील पराठे तर थोडं थोडं करून साईडला लावून घ्यायचं पीठ आणि लाटत जायचं आहे ह्या पद्धतीने. जास्त लावू नका, नाहीतर ते जे फिनिशिंग वरती जे छान असा रंग आलेला आहे ना कोथिंबीरीचा, तो थोडा म्हणजे दिसताना तो छान वाटणार नाही पराठा. तर छान असा लाटून घ्यायचा पराठा. जास्त पातळ किंवा जास्त जाडसर ठेवायचं नाही. चपाती ज्या पद्धतीने लाटतो त्याप्रमाणेच आपण व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूला मी लोखंडी तवा गरम करत ठेवलेला आहे. तर छान वरून तीळ टाकले, त्यामुळे त्याची फिनिशिंग बघा छान दिसताना पण तो छानच दिसतोय. तर आपल्याला मीडियम फ्लेमवरती हा छान पराठा भाजून घ्यायचा आहे. भाजताना घाई करायची नाही आहे, चारी बाजूने व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचा आहे. हा पराठा फुगत नाही पण चवीला मात्र उत्तम लागतो. थोडासा खरपूस भाजा. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे वरून तुम्ही तेल टाकू शकतात, तूप टाकू शकतात, बटर टाकू शकतात. आपण इथे हेल्दी व्हर्जन करतो आहोत म्हणून आपण इथे थोडंसं तेलाचा वापर केला आहे, कमीत कमी तेलाचा वापर केला आहे, कारण आपल्याला हा ब्रेकफास्ट किंवा डब्यासाठी जो पदार्थ बनवतो आहे तो हेल्दी बनवायचा आहे. त्यामुळे आपण सुरुवातीला छान भाजून घेणार आहोत चारी बाजूनी आणि नंतर त्याच्यावरती थोडंसं अर्धा चमच्यापेक्षा कमी तेल टाकणार आहोत. त्यांनी शाईन छान येते पराठ्याला. दिसताना तुम्हाला दिसेलच पूर्ण तयार झाल्यानंतर तो किती छान वाटतो. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं कसं पीठ लावू नका लाटताना.
तर हे चारी बाजूने छान भाजून झाल्यानंतर शेवटला आपल्याला थोडं शाईन येण्यासाठी म्हणून तेल लावायचं आहे आणि तेल लावल्याने काय होतं, बराच काळ पराठा नरम राहतो. तर छान पद्धतीने पसरून घ्यायचा आहे. हा बघा, छान असा लालसर जेव्हा रंग येतो ना तेव्हा आपल्याला हा पराठा काढायचा आहे. आता बरं, हा पराठा खायचा कशाबरोबर, तुम्ही पुदिन्याची चटणी बनवू शकतात, तुम्ही खोबऱ्याची चटणी बनवू शकतात आणि काही नाही तर दह्यावर थोडंसं लाल तिखट भुरभुरून ते खाऊ शकतात त्याच्यासोबत. आणि मुलांना ह्या सगळ्या गोष्टींबरोबर जर खायचं नसेल तर सॉसबरोबर देऊ शकतात. पण हा इतका छान आहे पदार्थ जो तुमची तब्येत तर सुधारतो आणि तुमचं पोटही बराच काळ भरलेलं राहतं, त्यामुळे तुम्हाला अरबट चरबट खायची इच्छा भासत नाही. तर हा पराठा नक्की एकदा करून पहा आणि घरच्यांची प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. मला खात्री आहे की तुम्हाला हा पदार्थ नक्की आवडेल. तर चला तर मग अशा नवीन नवीन रेसिपी आपण पुढे जाऊन बघणारच आहोत. तर माझ्या रेसिपी आवडत असतील तर सबस्क्राईब करा.